नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत आणखीन एक मोठा अपडेट आलेला आहे. लाडक्या बहिणींना थोडासा धक्का बसणार आहे आणि ते काय आहे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, राज्य महाराष्ट्र सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये महिलांसाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. यामध्ये लाडकी बहीण योजना, वार्षिक वायफळ गॅस सिलेंडर मोफत योजना, तसेच एस टी बस प्रवासासाठी पन्नास टक्के सवलत यासारख्या महत्त्वपूर्ण योजनांचा समावेश आहे. यापैकी एस टी बस प्रवासातील सवलतीमुळे महिलांना प्रवासातील सहभाग लक्षणीय वाढला आहे. पण अलीकडे अर्थमंत्री अजित पवार यांनी एक जाहीर सभेत राज्याच्या आर्थिक स्थितीचा उल्लेख करताना आर्थिक शिस्त लावण्याची गरज असल्याचे स्पष्ट केले आहे. या पार्श्वभूमीवर अनेक योजना बंद करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अर्थसंकल्पात अनेक योजनांसाठी आर्थिक तरतूद करण्यात आली असली आलेली नसल्याने कोणत्या योजना बंद होतील हे अद्याप स्पष्ट नाही, परंतु काही योजना बंद होण्याचं शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना एस टी प्रवासासाठी मिळणारी पन्नास टक्के सवलत बंद करण्यात येणार आहे अशी माहिती आली, अजून काय फिक्स नाही आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी कबूल केले आहे की या सवलतीमुळे एस टी आर्थिक स्थितीवर बोजा पडला आहे आणि सध्या तोट्यात गेले आहे. त्यामुळे आता पुढील काळात एस टी महिलांसाठी मस्त म्हणजे एस टीसाठी जे पन्नास टक्के सवलत आहे ते मिळणार नाही अशी घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयामुळे महिलांना प्रवासासाठी सोयीस्कर आता या निर्णयामुळे महिलांच्या प्रवासावरती कोणता परिणाम होईल ते आपण पुढं पाहायलाच मिळेल. तसेच राज्य सरकारला आर्थिक शिस्त राखताना महिलांच्या हिताच्या योजनावर होणाऱ्या परिणामाचा विचार करणेही आवश्यक आहे. तर मित्रांनो, पन्नास टक्के जो महिलांचा हे आहे ना आता बस तिकीट ते बंद होण्याची शक्यता आहे आणि इथं स्पष्ट केलेलं आहे. आणि याबद्दल थोडं आणखीन अपडेट पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अपडेट काय असेल तर ते आपण या चॅनलवरती टाकू. धन्यवाद.